आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचा निबंध बघणार आहोत. निबंधाचं नाव आहे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. तर अशा प्रकारचा निबंध कसा लिहायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिला आहे पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आता पंधरा ऑगस्ट दिवशी काय असतं तर आपलं स्वातंत्र्य दिन असतं. मग आपला देश कधी स्वातंत्र्य झाला हे लिहायचं आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. म्हणजे आपल्यावरती कोणाचं राज्य होतं तर ब्रिटिशांचं, इंग्रजांचं राज्य होतं. आणि आपल्याला स्वातंत्र्य कधी मिळालं तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. हा दिवस आपल्या सर्व भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे. म्हणजे आपल्याला प्राऊड फील होणारा दिवस आहे ना, कारण आपल्याला त्यावेळेस काय झालं होतं तर गुलामगिरीतून सुटका झाली होती. त्यानंतर सेकंड पॅरा लिहायचा आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, लोकमान्य टिळक यांसारख्या असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी संघर्ष केला. आता याच्यामध्ये तुम्ही दुसरी पण नावं लिहू शकता. जे जे नेते म्हणजे जे जे काय बोलणार महात्मे जे जे होते त्यांची नावं तुम्ही इथे लिहू शकता. तर आपल्या देशासाठी कोणी कोणी संघर्ष केला. त्याग, बलिदान आणि अहिंसाचे शस्त्र वापरून त्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. आता देशाला त्यांनी स्वातंत्र्य कसं मिळवून, त्यांनी कोणकोणत्या शस्त्राचा वापर केला होता तर त्यांनी त्यांचं म्हणजे त्याग दिलं, बलिदान दिलं आणि अहिंसा, अहिंसा कोणी तर महात्मा गांधीजींनी अहिंसेचं शस्त्र वापरलं होतं आणि या सर्व सर्वांच्या प्रयत्नाला यश आले आणि आपलं काय भारत स्वतंत्र झाला. त्यानंतर आहे थर्ड पॅरामध्ये काय लिहायचं आहे तर या दिवशी देशभर ध्वजारोहण केले जाते. म्हणजे तुम्ही या दिवशी काय काय करता, कुठे कुठे म्हणजे ध्वजारोहण केलं जातं, काय काय कार्यक्रम केले जातात. तर या दिवशी देशभर ध्वजारोहण केलं जातं. म्हणजे देशभरात सगळीकडे ह्या दिवशी काय केलं जातं तर ध्वज फडकवला जातो. शाळा, सरकारी कार्यालय, वसाहती सर्वत्र तिरंगा फडकवला जातो. शाळेमध्ये, स्कूलमध्ये, सरकारी कार्यालय म्हणजे जे ऑफिसेस आहेत तिथे, वसाहती म्हणजे जिथे आपण सोसायटी वगैरे जिथे राहतो तिथं सगळीकडे काय केला जातो तर तिरंगा फडकवला जातो. देशभक्तीपर गाणी गायली जातात आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. आता काय काय केलं जातं तर गाणी गायली जातात, नृत्य केलं जातं. सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजेच काय, जर संगीत खुर्ची झाली म्हणजे स्कूलमध्ये वेगवेगळे प्रोग्राम्स ठेवले जातात तर ते हे काय केले जातात तर कार्यक्रम म्हणजेच प्रोग्राम्स घेतले जातात. त्यानंतर आहे फोर्थ पॅरा. आपण स्वतंत्र झालो असलो तरी देशाची प्रगती करण्याची जबाबदारी आपलीच आहे. म्हणजे आपल्या देशाला जरी स्वातंत्र्य मिळालं असलं तरी सुद्धा आपल्या देशाची प्रगती करणं हे कोणाची जबाबदारी आहे, कोणाची जिम्मेदारी आहे तर ती आपली आहे. स्वच्छता, शिक्षण, शिस्त आणि ऐक्य यांचा अवलंब करून आपण भारताला अधिक बलशाली करू शकतो. आता आपण आपल्या देशाला कसं प्रगतीपथावर नेऊ शकतो किंवा कसं पुढे नेऊ शकतो तर आपल्या देशामध्ये काय काय अंमलवण्याची गरज आहे तर स्वच्छता, शिक्षण, शिस्त आणि ऐक्य. ऐक्य म्हणजेच काय तर सर्वांनी मिळून मिसळून राहणं खूप गरजेचं आहे. ह्यानुसार आपण काय करू शकतो तर आपल्या भारताला अधिक ताकदवर बनवू शकतो. त्यानंतर एंडिंगला लिहायचं आहे जय हिंद, वंदे मातरम. अशा प्रकारे तुम्हाला हा निबंध कंप्लीट करायचा आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.